चौथा. पुस्तकाचं नाव आहे चैत्र पालवी. याचे लेखक आहेत मारुती चितमपल्ली. यातील दुसरा भाग आहे रोज निशीतील टिपणे. ऋतुगंधा. पृथ्वीला गंधवती म्हटले आहे. त्याचा प्रत्यय येतो पहिल्या पावसात. पावसापूर्वी ती पुष्पवती होते. जंगलातील सारे वृक्ष फुलू लागतात. या सर्व पुष्पांचा वास कोठे जात असावा? सुगंध देखील सृष्टीतील एक ऊर्जा आहे. नियमाप्रमाणे ती ऊर्जा नष्ट होत नाही. ती उंच उंच आकाशाच्या गाभाऱ्यात जात असावी. किती प्रकारचे गंध त्या गाभाऱ्यात साठत असावेत आणि हे सारे लक्षावधी गंध पावसाच्या पाण्याबरोबर मातीवर पडले की पुन्हा त्यांना बहर येत असावा. म्हणूनच पहिल्या पावसाने माती ओली झाली की जो गंध अनुभवास येतो त्याचे वर्णन करता येत नाही, कारण तो संमिश्र असतो. शब्दांनाही वास असतो. संत ज्ञानेश्वर एका ठिकाणी म्हणतात, शब्द तो गंधाची बुंधारी, म्हणजे शब्दांनाही वास असतो. आवाजाला जसा नाद असतो तसा वासही असतो. याचा मी अनेक वेळेला अनुभव घेतला आहे. जिस देश में गंगा बहती है या चित्रपटात लताबाईंनी ओ बसंती पवन पागल हे नादमधुर गीत गायले आहे. या दृश्याचे आउटडोअर शूटिंग उटकमंड येथे झाले होते. त्यावेळी माझा मुक्काम उटकमंड येथे होता. या गाण्याबरोबर मला तेथील जंगलातील दिवस अजूनही आठवतात. तिथला गवताळ टेकड्यांचा समूह, दवामुळे त्यातून येणारा रानफुलांचा गंध, दूरवरच्या लहान लहान खोऱ्यातून बेटासारखी हिरवीगार जंगलं डोकवायची. सभोवताली गवताळ प्रदेश, झाडांच्या छतांची उंची सारखी, त्यावर हिरव्या रंगांच्या अनेक छटा दिसायच्या. तामिळ भाषेत अशा जंगलाला सुंदर नाव आहे, शोला म्हणजे सावलीचे जंगल. त्यावेळी शोलामध्ये रोडोडेंड्रॉनची किरमिजी रंगाची फुले फुलली होती. त्या डोंगर उतारावरील कारवीला निळ्या जांभळ्या पुष्पांचा सार्वत्रिक फुलोरा आला होता. या मोठ्या झुडपांना पाच सहा वर्षातून एकदाच फुलोरा येतो. जिकडे तिकडे असं म्हणतात या सुंदर पुष्पांचा मंद गंध पसरला होता. आजूबाजूच्या गवताळ टापूतून शेंद्री, काळी, पिवळी आणि पांढऱ्या रंगांची फुलपाखरे थव्या थव्यांनी फुलावरून उडत होती. लताबाईंचे गाणे ऐकले की मला शोलासकट त्या दृश्यांची आठवण होते. ती तिच्या सुरांना गंध असतो तो रानफुलांचा आणि रूप असते फुलपाखरांचे. पंचम स्वर. कोकिळेचा आवाज मी क्वचितच एखाद्या वनग्रामात ऐकला आहे. तो जंगलातील पक्षी नाही. वनात पावसाच्या आगमनापूर्वी व नंतर गातो तो पपिया. पिऊ पिऊ पपिया बोले, कुहू कुहू कोयल बोले. कोकिळा हा पक्षी आहे शहरातील बागा आणि उद्यानातील किंवा खेड्यापाड्यातील अमराईतून राहणारा. नेमकी हीच स्थळे कावळ्यांची निवासस्थाने आहेत. जसे कावळे माणसांच्या सहवासात राहतात तसे कोकिळ कावळ्यांच्या संगतीने राहतात. परंतु ही सोबत मैत्रीची नाही तर शत्रुत्वाची आहे. कावळ्यांच्या विणीच्या काळात कोकिळ मंजूळ स्वरात गाऊ लागते.
त्या आवाजाने कावळ्यांना कधी आनंद होत नाही, तर ते गाणाऱ्या कोकिळाला हुसकावून देण्यासाठी पाठलाग करू लागतात. त्या अवधीत कावळीपेक्षाही चाणाक्ष असलेली कोकिळा तिची नजर चुकवून आपली अंडी तिच्या घरट्यात घालते. तिची अंडी घरट्याबाहेर ढकलून देते, ते तिला संशय येऊ नये म्हणून. चकवा मारल्यासारखी भुरळ कावळ्यांना पडत असावी. चोहोबाजूला कुहू कुहूचा आवाज येऊ लागतो. बागा, उद्यान, राई इत्यादींचा आसमंत, त्यावरील अंतरिक्ष कोकिळाच्या पंचम स्वराने भरून जातो. कोणा संगीतकाराने तो आवाज ऐकला आणि त्याच्या गळ्यातून आपोआपच कोकिळाचा पंचम स्वर निघू लागला. त्याच्या स्वरात प्रियेपासून झालेल्या विरहाचे दुःख नव्हते, तर तो विलाप होता प्रेयसीकडून सहज प्रतारणा झाल्याचा. कोणी कोणाची प्रतारणा केली, कोकिळेने कावळीची की कावळ्याने कावळीची, ही ही सारी जण जण प्रतारणेच्या एका अतूट साखळीने बांधली होती. आपल्या वैऱ्याची पोरे आपल्याच कुशीत वाढतात हे माहीत असूनही शावकांना वात्सल्याने वाढविणाऱ्या कावळ्याच्या जोडीला वैरभावाचा विसर पडला तो कोकिळाच्या मंजूळ स्वराने. एकदा तो स्वर काढणाऱ्यांनी फसविल्यावर पुन्हा तोच स्वर आळवण्याची काय गरज होती? कोकिळांना माहीत होतं की त्यांची अंडी कावळा कावळी अशा काही प्रेमाने उबवीत आहेत की जणू ती त्यांचीच आहेत. त्या पंचम स्वराने घरट्यात बसलेल्या कावळीला भूल तर झाली नसावी. घरट्यात अंडी कावळी उबवू लागली. दिवसातून काही वेळ ती चरायला गेली तर कावळा लगेच तिची जागा घेऊन उबविण्याचे कार्य सुरू ठेवी. कुठल्या तरी अज्ञात ओढीने कावळी थोड्या वेळात परत येई आणि कावळ्याला मुक्त करी. कावळा त्या झाडावरच्या फांदीवर बसून तिचे रक्षण करी. कोणा शिकारी पक्ष्यांना घरट्याच्या आजूबाजूला फिरकू देत नसे. कोणी माणूस त्या झाडाखालून चालला तर त्याच्यावर हल्ला करायला कावळा पुढे मागे पाहत नसे. हा सारा परिणाम कशाचा? पंचम स्वराचा. धन्यवाद.